शेतकरी बांधवांनो, आपण आत्ता जी काही नवीन तीन व्हरायटी जे काही मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी रिलीज केलेल्या आहेत, तर त्यातलीच एक फुले ऊस तेरा शून्य शून्य सात या व्हरायटीच्या ओरिजिनल प्लॉटवर जे आहे ते आम्ही थांबलेलो आहेत. आणि मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगावचे माजी ऊस विशेषज्ञ आदरणीय डॉक्टर रासकर साहेब सुद्धा इथं प्लॉटवर जे आहे ते शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याच्या अनुषंगानं ट्वेंटी वन शुगर्स युनिट क्रमांक दोनच्या माध्यमातून जे आहे ते इथं आलेले आहेत. तर हे तेरा शून्य शून्य सात ही जात जी आहे तर त्याचं बेन उपलब्धता अनुषंगानं आम्ही व्हिडिओ जो आहे तो तयार करतोय. आणि दुसरा विषय, ही जात ओळखायची कशी, तिची काय गुणवैशिष्ट्ये आहेत, तर तो पण जो आहे तो विषय इथं जे आहे ते साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर सर्वप्रथम जे शेतकरी आहेत तर त्यांचं आपण नाव, गाव आणि मोबाईल नंबर जे आहे ते जाणून घेऊ. सांगा तुमचं नाव, गाव आणि mobile number.
ना Deepak Subhash Zirpe, Wani Sangam.
Mobile number.
Mobile number शहाण्णव तेवीस नव्वद ऐंशी झिरो आठ.
ओके. आता ही कधी लागवड केलेली जात तुम्ही?
ती ह्याच्यामध्ये
ओके. तर बेन कुठून आणलं होतं?
ती आपल्या इथं शेजारीच आणली.
बर, ठीक आहे. तर सर काय सांगाल ह्या व्हरायटीच्या बाबतीत काय वैशिष्ट्ये आहेत आणि कसं ह्याचं नियोजन शेतकऱ्यांनी करावं?
तर शेतकरी मित्र, फुले ऊस तेरा डबल झिरो सात या ऊसाचं प्रामुख्याने सी ओ एम दोनशे पासष्ट म्हणजे दोनशे पासष्ट व्हरायटी आणि सी ओ एम दोनशे चौपन्न या दोघांचा क्रॉस करून ही व्हरायटी जी आहे ही रिलीज केलेली आहे. साधारणपणे डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये ही व्हरायटी जी आपण शिफारस केलेली आहे. आता या व्हरायटी शिफारस करत असताना प्रमुख उद्देश असा आहे की शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये बरंचसं भेसळ बियाणं निघत होतं, बऱ्याचशा ठिकाणी त्याची साईज कमी होत होती आणि शहाऐंशी झिरो बत्तीसला आपल्याला पूरक असा वाण देणं गरजेचं होतं. त्याच्याकरता हा आपण फुले तेरा डबल झिरो सात हा वाण दिलेला आहे. याच्याकडे जर पाहिलं तर प्रामुख्याने कांड्याची जी अरेंजमेंट आहे थोडीशी झिगझॅग आहे. हा डोळा गोल आहे, डोळ्याच्या पुढे अशी खाच वगैरे काही नाहीये याला. आणि विशेष म्हणजे याच्यावर कांद्याचा रंग हिरवा आहे, पण पाचट काढल्यानंतर थोडासा पिवळसर दिसतोय. पाचट काढल्यानंतर पिवळसर आहे, त्याच्या अगोदर हिरवा आहे. पानाचा जर विचार जर केला तर पानाला याला कान आहे, आपल्याला इथं कान दिसतंय, पानाला कान आहे. पान अरुंद थोडीशी मध्यम अशी आहेत, सरळ वाढणारी आहेत, तलवारीसारखी सरळ वाढणारी आहेत.
तलवारीसारखी
विशेष सांगायचं असं की पानाचा रंग हा गडद आहे. इथं सुद्धा पाचट अगदी सहज निघतंय. या ठिकाणी ऊसाची जर अरेंजमेंट पाहिली, ऊस थोडेसे असे गर्दीत वाढत नाही, ते एकमेकापासून सुद्धा थोडीशी मोकळीक त्यांनी सोडलेली आहे.
थोडंसं डोम शेप असं हे स्ट्रक्चर आहे. एकूणच हा सुरू पूर्व हंगामी आणि आडसाली तिन्ही सीझनसाठी याची आपण शिफारस केली आहे. हा वाण सुद्धा क्षारयुक्त जमिनीमध्ये चालतो. विशेष म्हणजे पाडेगाव संशोधन केंद्रामध्ये काम करत असताना या ऊसाला तुरा आलेला आम्हाला काही दिसलेला नाहीये. आता असा एकमेव वाण आहे की त्याच्यामध्ये तुरा दिसून येत नाही. विशेष म्हणजे याचा खोडवा सुद्धा फार चांगला आहे. आता ज्या वेळेला शिफारस केली त्यावेळेला आडसालीचं याचं हेक्टरी उत्पादन होतं एकशे सत्तेचाळीस, आपलं पूर्व हंगामीला होतं एकशे सत्तेचाळीस टन, आडसालीला साधारणपणे एकशे चौसष्ट टनापर्यंत गेलेले आणि सुरू हंगामामध्ये एकशे चोवीस टनापर्यंत हा वाण गेलेला आहे. क्षारयुक्त जमिनीसाठी चांगला आहे. पाचट सुद्धा याचं सहज निघतंय. पाण्याचा ताण सहन करणारा वाण आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला शहाऐंशी झिरो बत्तीसला हा एक थोडासा पूरक असा वाण आपल्याला देता येईल. विशेष म्हणजे अलीकडं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या याचा खोडवा घेतलेला आहे आणि खोडव्यामध्ये ऊसाची संख्या अजून जास्त आहे. मुळातच याच्यामध्ये सुद्धा ऊसाची संख्या लागवडीमध्ये पण जास्त आहे आणि खोडव्यामध्ये सुद्धा जास्त आहे आणि ऊसाची संख्या जास्त असल्यामुळं आपल्याला निश्चित अपेक्षित उत्पादन मिळणार आहे. आपण जर पाहिलं ऊस हा उंच वाढलेला आहे, सरळ आहे, लोळण्याचं प्रमाण हे कमी आहे. एकूणच
तांबेऱ्याच्या व्यवस्थापनाने काय समजा आपण काळजी घेतली पाहिजे?
हा तर थोडंफार तांबेरा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहित आहे की आमिस्टर टॉप पाडेगाव संशोधन केंद्राने याची शिफारस केली आहे. दहा मिली दहा लिटर पाण्यामध्ये समजा ड्रोनचा आपण जर वापर केला तर त्या ठिकाणी दोनशे मिली आपल्याला हे प्रमाण घ्यावं लागेल एकरासाठी आणि पाण्याचं प्रमाण दहाच लिटर अशा प्रकारे एकत्र करून याचा जर स्प्रे घेतला तर निश्चित आपण तांबेरा आणि तपकिरी टिपके हे दोघांचे नियंत्रण करू शकतो.
लागवडीच्या अनुषंगानं म्हणजे ज्यावेळेस दोन डोळी टिपरी आपण लावतोय तर दोन डोळ्या म्हणजे दोन टिपरीतलं अंतर किती ठेवायला पाहिजे? पाच बाय दीड
तर या व्हरायटीच्या बाबतीत आपण पाहिलं की निश्चित ऊसाची संख्या जास्त आहे. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. या शेतकऱ्यांनाच विचारतो मी, किती अंतरावर लावलेला आहे ऊस?
चार फूट सोडायला, चार फूट अंतर.
नाही नाही, दोन बेटामध्ये किती अंतर आहे?
नाही, चार फुटाचं अंतर असेल जास्त नाही.
कांडीमध्ये चार बोटाचं अंतर ठेवलं पाहिजे.
चार बोट. तर शेतकरी मित्र हो, पण तरी सुद्धा याच्यासाठी सुद्धा दोन बेटामधलं अंतर जे आहे किंवा दोन टिपऱ्यांमधलं जे अंतर आहे ते दीड फूट याच्यामधलं जर अंतर ठेवलं तर निश्चित आपल्याला अपेक्षित अशी ऊसाची संख्या मिळू शकेल.
बेण्याची बचत होईल आणि ऊसांची संख्या मिळेल.
निश्चित निश्चित. आता या ठिकाणी आपण पाहिलंय ऊस अगदी मोकळा आहे, असा घट्ट नाही. आपण शेजारचा ऊस बघा आणि हा ऊस बघा, हवा मात्र याच्यातून इकडून तिकडे पार होते, त्यामुळं या ऊसाला त्याचा निश्चित फायदा दिसून येतो.
रोप लागवडीच्या पद्धतीने जर करायचं म्हटलं तर किती बाय कितीवर लावा?
विशेषतः याची उगवण जर पाहिली, शेतकऱ्यांनी रिपोर्ट केलेला आहे की ज्यावेळेला कांडी लागते जर्मिनेशन याचं पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त आहे कांडे लागण पद्धतीमध्ये.
ओके. हम्म.
रोप लागण्यात आहेच चांगली, पण कांडे लागणमध्ये सुद्धा ही व्हरायटी चांगली, निश्चित चांगली आहे.
हम्म.
कारण हा डोळा फुगत नाही, पाहिलं डोळा हा शेवटपर्यंत तसाच राहतो, त्यामुळे याचं जर्मिनेशन चांगलं आहे.
हम्म. ओके. तर.